प्रकरणातील संशयित आरोपी कृष्णा आंधळे याची याच रस्त्यावर 9:30 वाजता एका ॲडव्होकेट गीतेश बनकर यांनी ओळख पटवली होती. त्यांनी सांगितलं होतं की मी त्याला ह्या ठिकाणी याच रस्त्यावरून तो ह्या मार्गाने, हा रस्ता आहे गंगापूर रोड परिसरातील सुयोजित गार्डन, हा गार्डनमधून हा रस्ता जातो. आपण बघू शकतात मखमलाबाद गावाकडे जातो, भरपूर रहदारी असते आणि ह्या ठिकाणावरून तो बाईकवरून गेल्याचे असं आपल्याला ॲडव्होकेट बनकर यांनी सांगितलं. तर त्याच अनुषंगाने नाशिकचे पोलीस या ठिकाणी तपास करीत आहेत. आपण बघू शकतो पोलीस व्हॅन या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि जे सुयोजित गार्डन जी सोसायटी आहे या गार्डनच्या सोसायटी ते आत्ताच आपण काही वेळापूर्वी CCTV देखील तपासले. त्या CCTVमध्ये मागच्या बाजूला व्हाईट शर्टवर ब्लॅक पॅन्ट आणि व्हाईट शर्ट घातलेला जो संशयित कृष्णा आंधळे म्हटल्या गेलेला आहेत. आपल्याबरोबर नाशिकचे जे गंगापूर पोलीस स्टेशनचे मोतीलालजी पाटील आहे. काय सांगाल सर, आपण आता जे बनकरांनी आपल्याला वर्णन सांगितलं, आपण CCTV देखील ताब्यात घेतलंय, तर कशा पद्धतीने इथून गेला कसं सांगाल आपण?
प्रत्यक्षदर्शी जे साक्षीदार आहेत बनकर, ॲडव्होकेट बनकर साहेब, त्यांच्या सांगण्याप्रमाणे आपण रस्त्यावर जे CCTV camera लावलेले आहेत त्या कॅमेराचे आपण फुटेज घेतले एका ठिकाणचे, सुयोजित गार्डन या ठिकाणावर ते रस्ता, तर मखमलाबाद रोडने जो रस्ता जातोय त्या रस्त्याच्या साईडने एक संशयित वाहन जे आपलं बनकर साहेब आहेत त्यांच्या सांगण्याप्रमाणे ते संशयित वाहन त्यांनी सांगितलं की हीच व्यक्ती आणि हीच वर्णन असं डबल सीट जाताना ते मखमलाबाद रोडने जाताना दिसत आहे. आता पुढील तपास मखमलाबादच्या रस्त्याने जाणारे CCTV footage बघून त्या साईडने काही मिळून येते का तो त्या अँगलने आम्ही पुढील तपास करीत आहोत.
आतापर्यंत तुम्हाला अंदाज वाटला का ज्या पद्धतीने त्यांनी वर्णन सांगितलं, समोर तो मोबाईलवर एका साईडला दिसतोय, तर एकंदरीत अंदाज वाटतोय का तुम्हाला हा कृष्णा आंधळे असेल किंवा मग पुढची कशी आपण
आताच या गोष्टीपर्यंत पोहोचणं काही या गोष्टीपर्यंत आपल्याला पोहोचणं निष्पन्न होऊ शकत नाही. जोपर्यंत फुटेज आपल्याला क्लिअर फुटेज मिळत नाही तोपर्यंत आपण काही सांगू शकत नाही.
या ठिकाणचे 3 आतापर्यंत त्यांनी CCTV ताब्यात घेतलेले आहेत. आत्ताचा जो CCTV footage बघू शकतो आपण, त्यामध्ये तो व्हाईट शर्ट घातलेला आहे, क्लिअरिटी असं त्यांचा चेहरा दिसत नाही. मात्र आता पोलीस त्या अनुषंगाने या मार्गावरील संपूर्ण CCTV ताब्यात घेत आहेत. हाच मार्ग आहे ज्यामधून तो बाईकवरून एका बाईकवर तो पाठीमागे बसलेला आहे आणि कान हात वरती करताना जाताना दिसतोय. आणि त्याच वेळी ह्या जे गीतेश बनकर आहेत ॲडव्होकेट, त्यांनी लगेच पोलिसांना सतर्कता दिली आणि त्यांनी माहिती दिली की ह्या मला अंदाज आहे की कृष्णा आंधळे आहे. आता नाशिकचे पोलीस ह्या संशयित कृष्णा आंधळ्याचा शोध करण्याचे काम सुरू केलेलं आहे.